गोव्यातील अर्ज अर्थात अन्यायरहित जिंदगी या स्वयंसेवी संस्थेनं केलेल्या अभ्यासातून 2019 ते 2024 या कालावधीत सापडलेल्या वेश्यांमध्ये सर्वाधिक मुली किंवा महिला या महाराष्ट्रातील असल्याचं आढळून आलंय. महाराष्ट्राच्या मुंबई, पुणे, सांगली, ठाणे या भागातून गोव्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुलींना वेगवेगळी प्रलोभनं दाखवून आणलं जातं आणि त्यांना धंद्यात उतरण्यास भाग पाडलं जातं. आश्चर्य म्हणजे या टोळ्या महाराष्ट्राच्या रेड लाईट एरियामधूनच काम करतायत. त्यांचं कनेक्शन हे बांगलादेशपर्यंत आहे. म्हणूनच अर्ज संस्थेनं आता अशा भागांमध्ये जाऊन तिथल्या police प्रशासनाशी बोलून जनजागृती करण्याचा कार्यक्रम सुरू केला आहे. अशा प्रकारे 21 जानेवारीला पुण्यामध्ये एक कार्यक्रम घेण्यात आला. पुण्यातील बुधवार पेठ ही मोठी वेश्यावस्ती मानली जाते. या वस्तीत बांगलादेशी तरुणींना आणलं जातं. तरुणींना आणणाऱ्या दलालांचा मुख्य अड्डा हा ठाण्यामध्ये असल्याचं प्राथमिक तपासातून दिसून आलंय. त्यामुळं महाराष्ट्राच्या police, महिला आणि बालकल्याण खातं या वस्त्यांमध्ये नेमकं काय चालतं, तिथं कुठून कुठून मुली किंवा महिला येतात, त्यांना कोण घेऊन येतं, त्या गोव्यात कशा पोहोचतात, या सगळ्यांवर लक्ष ठेवावं अशी विनंती अर्ज या संस्थेनं केली आहे. कारण बांगलादेशाबरोबरच महाराष्ट्रातील काही तरुणींना ऑनलाईन ॲपच्या माध्यमातून हे दलाल प्रेमाच्या जाळ्यात ओढतात, त्यांच्याशी गोड बोलून सुखी जीवनाची स्वप्न दाखवतात, महागड्या वस्तू भेट देऊन पटवतात. मग आईवडिलांपासून पळून गेलेल्या मुलींना भारताच्या अनोळखी भागात नेऊन त्यांना धंदा करण्यास भाग पाडतात असं देखील दिसून आलंय. म्हणूनच महाराष्ट्र पोलिसांनी याबाबतीत अत्यंत गंभीर होणं गरजेचं आहे असं मत देखील अर्ज या संस्थेनं व्यक्त केलंय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.